नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेना श्रीकांत शिंदे फाउंडेशन वैद्यकीय मदत कक्ष आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका व शिवसेना युवासेना यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कोर्स व जॉब जनार्दन परशुराम म्हात्रे यांच्या विशेष प्रयत्नातून अगदी मोफत युवा पिढींसाठी देण्यात आले. शिवसेना युवासेना भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक सहा जानेवारी रोजी आगरी सभागृह, नवापाडा, सुभाष रोड, डोंबिवली पश्चिम येथे आयोजित करण्यात आलं. आयोजक माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे, माजी नगरसेविका रेखा जनार्दन म्हात्रे, युवा सेना कल्याण जिल्हा सचिव राहुल श्रीधर म्हात्रे, युवा नेतृत्व अक्षय जनार्दन म्हात्रे यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन यावेळीच केले. या शिबिरात हृदयरोग तपासणी, एन्जिओग्राफी, बायपास सर्जरी, गुडघा प्रत्यारोपणा, एन्जिओप्लास्टी, किडनी स्टोन ऑपरेशन, मोतीबिंदू ऑपरेशन, कॅन्सरच्या शस्त्रक्रिया अशा अनेक आजारांवर ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहे. तसेच मोफत तपासण्या, बीपी व शुगर तपासणी, डोळे तपासणी, ई सी जी, मधुमेह तपासणी, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य ते मार्गदर्शन आणि मोफत औषधे आणि मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच युवा पिढीसाठी office administration, telegraphic design, electrician, general duty assistant, laptop repairing, beauty parlour, mobile repairing, hotel management, web development, bank office account executive, sales executive, assistant manager, B F S L, electrician, graphic designer अशा अनेक मोफत कोर्स व जॉबसाठी उपलब्ध करून देण्यात आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, महेश पाटील, अनेक मान्यवरांनी आपली प्रमुख उपस्थिती लावली. त्यावेळी सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारोच्या संख्येने नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला व जॉबचाही लाभ घेतला. आलेल्या नागरिकांनी म्हात्रे कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. The bureau report, Discovery T V news.
अ, आज शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जनार्दन म्हात्रे व राहुल म्हात्रे यांच्या विशेष प्रयत्नाने आगरी सभागृह डोंबिवली वेस्ट या ठिकाणी आज या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये जनरल तपासणीपासून अगदी दंतरोग असेल, हाडांचे विकार असतील, हृदयरोग असेल, ई सी जी असेल, किडनी स्टोन असेल, सर्व प्रकारच्या तपासण्या आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे मोफत करत आहोत.
आता गेल्या दोन महिन्यापासून हा आरोग्याचा महायज्ञ चालू आहे आणि पुढील सहा महिने संपूर्ण डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे या पूर्ण परिसरामध्ये हे आरोग्य शिबिरं चालू असणार आहेत. केवळ आरोग्य शिबिरं न घेता त्यातून निदान झालेल्या रुग्णांना आपण मोफत त्यांचे ऑपरेशन कमी अथवा सवलतीच्या दरात किंवा पूर्णपणे मोफत असं करून देणार आहोत. आज सकाळपासून हजार ते बाराशे लोकांची या ठिकाणी तपासणी झालेली आहे. सायंकाळी चार वाजेपर्यंत हे आरोग्य शिबिर चालू असणार आहे. नागरिकांना माझी विनंती असेल की जास्तीत जास्त आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा.
आज माननीय डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे फाउंडेशन व शिवसेना वैद्यकीय कक्ष यांच्या माध्यमातून आमचे मित्र राहुलजी म्हात्रे यांच्या प्रयत्नाने नाग परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. माननीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यामार्फत संपूर्ण शहरामध्ये असे आठवड्याला शिबिर घे घेण्यात येतात आणि त्यामार्फत अनेकांची एन्जिओप्लास्टी असेल, जे अपंग आहेत त्यांना मोफत हात पाय व वाटप असेल, मोफत नेत्र तपासणी असेल, ई सी जी असेल, असे अनेक रोगांवरती इलाज शिबिराच्या माध्यमातून करतात. आणि राहुलजी म्हात्रे यांचा तर समाजसेवेमध्ये खूप मोठं योगदान आहे. अनेक समाजाच्या उपयोगी काम कार्यक्रम ते घेत असतात, त्यातलाच एक हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचाल वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. हा दादाच आहे त्यांना. त्यांचे काका जनार्दन म्हात्रे हे सुद्धा त्यांच्या पाठीशी सावलीसारखे असतात आणि त्यांना ज्या प्रकारे कोणतीही मदत लागेल तर सदैव तत्पर असतात. त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान या शिबिरामध्ये आहे.
आज जनार्दन म्हात्रेंनी जो शिबिर लावलाय लोकांसाठी, खूप लोक त्याचा लाभ घेत आहेत, खूप चांगला आहे. तरुण लोकांसाठी सुद्धा जॉब आहेत, त्यामुळे आता जॉबची सुद्धा तरुण लोकांची समस्या दूर होत आहे. आमच्या सगळ्यांसाठी ते खूप सारखं काहीतरी करत असतात, महिलांसाठी करत असतात, परत म्हाताऱ्या लोकांसाठी करत असतात. त्यामुळे आम्हाला खूप त्यांचा आधार आहे आणि असंच त्यांनी कार्य चालू ठेवावं आमच्यासाठी.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या संपूर्ण कल्याण लोकसभेमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून सर्व प्रभागामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे डोंबिवली पश्चिम येथील सन्माननीय आमचे नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक जनार्दन म्हात्रे साहेब आणि राहुल म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून हा महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की इथं प्रचंड अशी नागरिकांची गर्दी झालेली आहे. याच्यात संपूर्ण ज्या वैद्यकीय चाचण्या आहेत त्या सर्व मोफत केल्या जातात.
सर्वांना मोफत चष्मे वाटप केलं जातं, सर्वांना औषधं मोफत दिली जातात. असा हा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम जनार्दन म्हात्रे साहेब आणि रेखाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देईन की एवढ्या मोठ्या प्रतिसाद या नागरिकांनी लाभला आणि नागरिकांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी आपला हा प्रति या महाआरोग्याचा शिबिराचा लाभ घेतला. असेच कार्यक्रम आपण संपूर्ण या लोकसभेत करत आहोत. खरं तर आपण श्रीकांत शिंदे साहेबांचं मानावे आभार तेवढे कमी आहेत. तुम्ही बघितलं असेल, उसाटणे गावामध्ये आपण अतिशय राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव, मलंगगड कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. अतिशय जोरात हा कार्यक्रम होत आहे. त्या कार्यक्रमालाही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तिथे आवर्जून उपस्थिती दाखवली आणि लोकांमध्ये जो प्रचंड उत्साह बघायला मिळाला आम्हाला, आम्ही सर्व तिथे लोकप्रतिनिधी कार्यकर्ते होतो. तुम्ही स्वतःहून तिथे जाऊन बघावा, हा राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव बघण्यासारखा आहे, त्याचा लाभ घ्यावा. आणि मी परत जनार्दन म्हात्रे आणि रेखाताई म्हात्रे आणि राहुल म्हात्रे यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.